झाले काल जत्रात किती काढले रे?
हा काय सांगू तुला श्याम्या, हजार रुपये आले ते, हजार रुपये.
काय सांगतो,
हा पण सहाशे रुपये लगेच गेले रे, चारशे राहिले.
चारशे तर राहिले ना. कुठे
कुठे म्हणजे रातची खर्च कोणी केलाय तुला ते नाही दिसणार
हे झाले? मी काय म्हणतो, धंदा लय भारी आहे राव.
काय? मग आता त्याला मनी नको का?
म्हणे कशाला त्याला ते सोराटाचं पान किती रुपये येतात माहिती आहे का तुला?
त्याला कितीला?
तीस नाही तर चाळीस रुपये सोराटाचं पान येते.
हा मग त्याचं काय
फक्त आपल्याला अजून हजार दोन हजार भांडवल लागन भाऊ.
शिल्लक लागल ना वाटायला.
एकाला दहा द्यायचे म्हणले लागलच ना.
मग दहाला शंभर द्यावं लागते
राव, कोणाकोण करा ऍडजस्टमेंट?
काहीतरी आरड्या सूचीवर.
कोण देईन?
डेपुटी कोण घेतो का?
तू मागत असला तर आण भाऊ.
हे नाही भाऊ.
अरे तुला चांगलं माहिती डेप्युटी कसं आहे, असं याला पैसे म्हणले चपलाने फोडून काढीन ना ते आपल्याला. हम्म
मग आता रे
ते बघ बँक चालली.
बँक काय कुठं चलत असते काय?
अरे सुगंधा मल्टी स्टेट बँक. चल अ बँक
बँक
सुगंधा.
वय आम्ही काहीच नाही.
का हो? असे काय पळत आले दोघ जण? काय झालं शामराव आला?
तुम्हाला शेंगदाणे फुटाणे पाहिजे का?
ऐ ऐ ऐ काही काय दे
आता मी काय तुमच्या दोघांच्या बैठकीमधली का? काय पण विचारता.
म्हणजे तू किती वय?
ओ शामराव, तुम्ही आले का ते सांगा.
हा ऐक ना, एकदम भारी व्यवसाय.
हा
हा रातोरात मालामाल.
जाऊ.
तू फक्त आम्हाला अडीच हजार रुपये दे, उद्या चाल तुला पाच हजार. अरे आम्ही तर पैशात लोळतो लोळतो, पण तू पण कुस्तीच करशील पैशात.
तुम्ही बी.
मला एक सांगा, तुम्ही मला काय असं कपाळावर लिहिलेलं दिसतं का मी येडी म्हणून तुम्हाला पैसे द्यायला? आजपर्यंत तुम्ही दोघांनी कोणते पैसे मला रिटर्न दिले का?
अहो आता
रिटर्न रिटर्नचं काय घेऊन बसली, डबल टिबल चौपट पैसे करून देणार तुला आम्ही आता.
हा असं करणार काय?
अहो वहिनी टपक्यास द्या, उजवा बघ फटफट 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 करायला लागलाय.
तुला देतो ना परादिशी लगेच पैसे. अयो अयो हा
बघ ना श्याम्या.
अरे पण मला कसा बिझनेस काय ते तर सांगा पहिले. असं काही असतं का? पण मी काय म्हणते, तुम्ही पैशात लावता आणि तेवढं बरं आहे.
हा
मला बाकीचं माहित नाही. मी अडीच हजार दिल्यानंतर मला ते पाच हजार रिटर्न आले पाहिजे.
अहो दिले जमतय.
जमतय ना. हा
जर नाही दिले तर तुम्ही जसं पैशात लोळायचं स्वप्न पाहाल ना, तसं मी कपडे काढून तुम्हाला मातीवर लोळवीन.
अयो
नाही नाही गरजच नाही, वेळच येणार नाही तशी.
गरज काय गरज आहे? हा
हा
बरं मी आता मोबाईल घरी ठेवलाय, फोन पे मारते घरी जाऊन.
नक्की हा
लगेच दोन मिनिटात घरी चालले.
चालतंय. जिंदाबाद जिंदाबाद, सुगंधा मल्टी स्टेट बँक जिंदाबाद.
अरे मारते का त्या? जिंदाबाद.
काल मस्त पैसे झाले बरं का.
सदा बघितलं का आले?
रेकॉर्ड तोडून टाकू आज.
हा आज तर विषय
हा
कुठं रेकॉर्ड तोडून टाकू रे. ए काय चाललं तुमच्या दोघांच्या गावामध्ये?
काय चाललं?
चार दिवसापासून बघतोय आम्ही, गावातले पोरं नात येतात आणि चोरट चौकात घेऊन बसतात, चोरट पोरांना फसतात. हे धंदे तुम्हाला शोभत आहेत का?
अहो म्हातारे सुद्धा नादी लावले
अहो झालं,
हा,
नी.
अहो झालं काय? धंदा आहे आमचा, चार पैसे आम्हाला मिळत त्यांना मिळत, आम्ही काय केलं?
मग
कोणता सोन्याचा धंदा केला का काय तो? लोकांना फसायचा हो. बघू इकडे चोरट.
काय आला?
हा, हे सोरट लावून लोकांना फसतोय तुम्ही.
राहू दे इकडे ते.
काय करायची आम्ही आमचं
वाजून लय ते ठेवलं फोन.
ए, मी काय सांगतो तुम्हाला, तुम्ही बंद करा बरं काही.
हो डेप्युटी, बंद काय करा संबंध आहे? अहो आम्ही नाही काही केलं तरी म्हणता उद्योगधंदा करीत नाही, काही करतो तरी म्हणता कर कायला करता.
हा
पा आम्ही काय कोणाला लुबाडीत नाही. दहा रुपयाला शंभर रुपये देतोय घर लागल्यावर.
असं ना,
लगेच मग
मग
शंभरातून एकाला शंभर रुपये देता आणि दहा जणांचे लुबड येतात, शंभर जणांचे लुबड येतात, ते मला कळत नाही काय?
त्याचं नशीब आहे, त्याचा नशिबाचा भाग येतो, आमचा काय दोष आहे त्याच्यामध्ये?
तो आम्हाला कळत नाही.
आईला तुमचं नशीब इथंच फळ फळलं का सोरटवर? अरे तिकडे खत व्हायला माणसं भेटाना, त्या ट्रॅक्टरवर न्यायचं ना खोरं घाम्याला.
आम्हाला काय सांगत त्या गोष्टी? या पा आम्ही आमचा उद्योग करतो, तुम्ही तुमचा उद्योग पहा,
हा
अरे ऐका, गावातल्या लोकांना बसू नका.
आम्हाला का सांगू? कोणाला फशीत नाही आम्ही.
कोणाला नाही फशीत आम्ही पोत टाकलं का लगेच गल्ला येतोय.
हा चल चल, हा चल, कोण नाही लागत त्यांच्या.
अरे चांगले काम करा. ए नालायका हो सदा, काय गावात माझी लई रेणी आहे. अख्खे गावातले तरुण पोरं कामाला लावली त्यांनी, रोज चार दिवसापासून घेऊन बसते.
डेपुटी हे नाही सुधारणार. डेपुटी शंकर भाऊचा ड्रेस कस काय?
हम्म, चांगला आलाय, मस्त आलाय अगदी.
मग डेपुटी आपण ड्रेस
अरे गायबान्या, डेपुटी नको ना म्हणू आता, साहेब म्हण ना.
मग डेपुटी साहेब मग
अरे डेपुटी साहेब नाही, निस्त साहेब म्हण. तुला तुला ना बरं.
बर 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 फक्त साहेब.
हा चल आवर, बर आवर चल.
आणि ते दांडा तुमच्या हातात ठेवा व्यवस्थित.
हे दांडा कर, हे लय I P S सारखा गोगल आणलाय तो.
हा ते दांडा तुमच्या हातात
बस चल पटकन. दांडा नाही, स्टिक म्हण, स्टिक. आब नको घालू लोकांना एकटा. बस चल.
टिक
हा बस ना पटकन, जातेन. गाडी काय रे कोणाची? हा माझी
तशीच असती डिपार्टमेंटची गाडी. हा डेपुटी आज आहे ना. हो डेपुटी थांबा ना, थांब.
रेड्डी इथे कशाला आण अण्णाला कशाला?
हो अण्णा आहे, अण्णा अण्णा आहे, थांबा ना माझ्याकडे.
अण्णाला काय करतो आता?
पत्ते खेळा ते जरा जरा.
अरे म्हातारा माणूस आहे, जाऊ दे गप ना.
अहो म्हाताऱ्याला एक होडीच आहे ती. थांबा
तुला ना आपण चाललो कोणच्या कामाला तुझं ना.
बरे दांडा घ्या तुमचा.
आणि डेपुटी नको ना म्हणू. हा तू ना फार याच्यावर करतो. चल कुठे कुठे अण्णा?
काय चाललंय? आ अरे गावात हे थेरे चाललेत का?
अहो नाही, अहो म्हातारं मी तसं नाही, पोरं आम्ही गोळ्या बिस्किट आहो साहेब.
आ आम्ही ओळखला अण्णा.
अण्णा नको म्हणू ना, म्हाताराला बिरकी म्हातारा.
अहो
आ फेट फेट
अहो नाही नाही, मी विचारा ना का हो दादा?
काय कसं कसं खेळताय?
अहो
गावात क्लब मांडला काय म्हाताऱ्याने?
नाही हो, नाही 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 हो, नाही दादा, अहो म्हातारा माणूस आहे, अहो मी कायला जुगार खेळत का हो?
हा, क्लबचे मालक दिसतात.
यांना विचारा ते पोर.
घे हात घे, चोबे हात घे.
अहो नका ना.
अहो डेप्युटी तुम्हाला माहित
डेप्युटी नको ना म्हणून डंगर लय चॅप्टर येते. साहेब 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 मान घे हात घे लवकर.
डेप्युटी साहेब, डेप्युटी फक्त साहेब.
अहो
हा पत्त्याचं कॅट जप्त कर, मुद्दे मान जप्त कर.
अहो आ हे हे सगळं आणि पायलट साहेब डोक्यावर फेटा आणि पिस्तेत नोटा. किती पैसे आहेत तुमच्याकडे?
अहो गरीब आहे मी, माग काय पैसे नाही, अं, सांगा ना.
हम्म धोत्राला गाठी बँकेत कोटी, म्हणे मी गरीब. वारे बाबा.
साहेब तसं ऐकणार नाही, फार पोहोचलेली असती. यांचा आहे ना पत्त्या खेळतानाचा फोटो यांच्या मुलाला पाठवून द्या
हम्म
अयो अयो तो तुम्हाला कसं काय माहित माव पोर पुण्याला आहे साहेब?
पुण्याला थेट. बाबाजी रेकॉर्डवरच्या गुन्हेगाराचा सगळा बायोडाटा आम्हाला ठेवा लागतो. हा साहेब, जाळीची गाडी बोलवा आणि यांना गाडीत बसून द्या.
हम्म जाळीची गाडी कोण बोला? चोबे साहेब मी आहे का तुम्ही?
नाही साहेब तुम्हीच आहेत.
मग मला सांगता, मला ऑर्डर सोडता का तुम्ही?
अहो साहेब माझ्याकडे फोन नाही ना, नंबर डिलीट झाला गाडीवाल्याचा.
साहेब साहेब एक मिनिट ऐका ना, मी गरीब माणूस आहे, मला एक फोन करून द्या ना साहेब, तेवढं एवढा एक फोन.
हा
काय प्रेशर आणता काय आमच्या पॉलिटिकल?
नाही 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 गरीब आहे अहो मी खरंच ना, पोर आम्ही गोळ्या बिस्किट होता साहेब. एक फोन लावतो थांबा.
चोबे मला एक वरिष्ठांचा फोन येतोय, तोपर्यंत ही केस तुम्ही हँडल करा.
हा
आलोच पाच मिनिटात.
हा कुठे जाऊन नाही देत, नजर ठेवतो मी.
हॅलो हॅलो डे डेप्युटी डेप्युटी अहो अण्णा बोलतोय, ते पोरण मी अं, ब- पत्ते खेळत होतो गोळ्या बिस्किटावर टाइमपास, आणि पोलीस अं, आले तर न ते म्हणते त- तुम्ही अं, गुन्हेगार आहे, तुम्हाला घेऊन जायचं.
कुठे खेळत होती?
अहो, इथं पालाव इथं मंदिराजवळ आहो आणि अं, ते म्हणते गुन्हेगार आहे, तुम्हाला न्यायचं म्हणते डेप्युटी, वाचवा भाऊ काय.
पोलिसाचं नाव काय विचारा बरं.
हा एक सेकंद साहेब, तुमचं नाव काय हो?
लवकुमार चौबे.
अयो डेप्युटी ते लव कुमार चौबे म्हणतोय, ते काय कुणाचं दुसरीकडे ते दिसत भाऊ साहेब.
अण्णा,
अयो हा
हे लय पोलीस आहे ना, कुमार चोबे डेंजर माणूस आहे. माझं सगळं काही चालणार नाही. तुम्ही होता वहीन तिथून निसटून जा बरं का, लवकर थांबू नका तिथं, धूम ठोका लवकर.
हा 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 हा.
फेटा फेटा, अरे अरे थांब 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 थांब.
इकडे ये, इकडे ये, म्हाताऱ्या माणसाला घाबरू नको. लय तू लय काढण्याचा सदा. खरंच तू जर पोलीस मध्ये असता ना तर तो ना नको नको केली असती.
अल्ला
चल आपलं जे मेन काम राहिलं बाजूला तो जर काठी धर चल
अहो धोतार फिटला असता अन्नाच.
खरे जाते निघून.
आ.
जर बादली
पंचवीस लावले होते, अडीचशे झाले बाबा ते. ते आपली आता हा, ही आपली चौफुली आता पन्नास पन्नास रुपया.
इथं भाऊवर पन्नास.
आपली ही चौफुली पन्नास पन्नास. भाऊ पंची नाही तर गुलाब भाऊ लखपती. अयो कसाला दहा घ्या, शंभर द्या, शंभर. गोळा करून घ्या साहेब. हे मा- माझे ना हे गाईवर आणि सश्यावर हा.
ए, चल बादलीवर दा, बादलीवर दा, बादलीवर दा, बादलीवर दा,
माहिती शंभर.
आले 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 आले.
बादलीवर दा, बादलीवर दा किती पाय
काय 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 अरे
कितीला किती रे?
ठीक आहे, ठीक आहे.
दहाला शंभर आहे, दहाला शंभर.
ए, रे बसा.
बादली.
आ, चल.
अरे मला लागलं.
ए, मला लागले, दहा लावले होते मी. चला.
माझे माझे लाव पाकळीवर शंभर.
पैसे द्या, पैसे द्या.
आ, थांबा तुम्ही, उद्या.
पैसे देऊ?
हा.
इकडे बघ ना, देतो पैसे.
उद्या उद्या.
इकडे बघ ना.
थांबा दोन मिनिटं.
ए, चोबे, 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 थांब.
गा- गा- अरे हा कधीपासून
कधीपासून चालू आहे? कधीपासून चालू आहे गावात?
आय, नवीन आहे, नवीन आहे.
नवीन आहे,
नवीन आहे,
आ.
नवीन आहे. पैसे घे चोबे, चोबे पैसे उचल, चोबे पैसे उचल.
नवीन आहे, सगळं जप्त यांना.
गावातले तरुण पोरं, गावातले. ए, एक काम कर, उठ, उठ, उठ.
चाल चाल जाळीची गाडी.
चल त्याचे हात पुढे धर, त्याचे हात पुढे धर, हात पुढे धर याचे.
हा, पुढे झाला.
खाली लाग, बस खाली.
खाली वाक, खाली वाक, खाली वाक, खाली वाक. अरे हा हा
पुढे धर, हात पुढे. त्याचे हात पुढे धर. धर तो पुढे. पळून जाऊ नका. पळून नका. धर इथं पुढं, हात पुढे धर, हात पुढे धर. धर हात पुढे.
काय करा करे हा हा डेपुटी अयो लय पळापळी झाली पण.
धर, वाक खाली, खाली वाक. लय दमलो गाड्या मी बी.
हा आले बादरे आले डेपुटी.
आले आले, गप बस गप बस.
अयो
का रे का असं का मार खाल्ल्यावर एवढं झालं?
अयो अय, नीट बसा ना, इतका मार खाल्ला इथं कशाला आले इकडं?
काय झालं? नाही नाही ते मार खाल्ल्यावर कम चालत आले असे.
नाही नाही मार खाल्ल्या. हा
काय सांगू डेपुटी, तुम्ही मग सांगितलं आम्हाला, पण शेवट आम्हाला खाकीशिवाय नाही कळलं.
खाकी.
दोन पोलीस आले होते, एक साहेब होता टोपीवाला आणि एक कॅप्टन टोपीवाला.
हा
असं हाणलंय तुम्हाला सांगतो, टिंगराव दोघांच्या हात धरू धरू हाणलंय.
हा अयो
आयो
तुम्ही काय करीत होते?
स्वराट
स्वराट स्वराट.
स्वराट मूळ यादच बाहेर आला असेल तू होत.
हा ना, आम्ही सांगत होतो चोरट गावात खेळू नका, गावातल्या पोरांना सवय लावू नका.
हम्म
हो रे झाल्या, आता कसं मागात पडलं? अरे कुत्र्यावानी आणतात पोलीस. आणि बाद राहो, इथून पुढे जर मला तुम्ही सोरट खाताना दिसले आणि माझ्या जर लक्षात आलं तर मी पोलूस बोलून कुत्र्यावानी हाणायला लावणार आता.
जाळी जाळी यांना आहे ना डेपोटी सोनकिडा राईस खायला लावू एकदा,
हा हा
नको डेपुटी घरी जातो पण परत पोलिसाला
यांना समजेल.
नाही ना,
आंबे हळद
नका बोलू.
आंबे हळद लाव, आंबे हळद,
घाला,
नाव काढलं तरी कसं.
आंबे हळद जा रे, आंबे हळद लाव.
आंबे हळद टणक कमी होईन. आ तू आता कोणीच नाही लावायला, चुलीवर बस.
आता आयुष्यात परत गावात चोरट नाही खेळायची.
हा
यांना असा धडा शिकवायला पाहिजे नालायकाला.
लय वाईटाक दिलता यांनी.
बसले का अण्णा?
हा बसलो गाड्या जालू.
तुमची गावरांगाई येली ना, अख्ख्या गावात तुमच्याकडेच गावरांग आहे. मी चिकनी यायला आलतो तुमच्याकडे.
आयला जालू चिकत म्हातारी वाटून टाकला अरे सकाळी सगळा. हा पण ज्या हा ना अरे काय झालंय जालू, पण मला जरा ना
वाटलं लकू चमलं तुम्ही आज.
कस कसं झाले अरे, पोटात दुखात आहे, मळमळीत आहे, उलट्या होत्यात, मला जेवण नाही जायना, लय कस तरी होते गाड्या.
हा होय. अहो दवाखान्यात जायचं ना.
अरे त्या डेपोटी नेत्यात बरं का दवाखान्यात, पण आज फोनच उचली ना ते.
हा कस काय गाड्या?
काय माहीत जालू मला नेतो का दवाखान्यात, लय कस तरी होते अरे.
बघा आता आबा.
I I
चला चला, मी लगेच येतो गाडी घेऊन, तुम्ही तोवर आवरा.
हा ने गाड्या तेवढं लय पोट दुखात अरे.
लगेच आलो एका सेकंदात.
हो चल चल.
चला लगेच चला. हळूच उतरा अण्णा. धरू का?
नाही नाही उतर.
हळूहळू हळू. गाडी राहिली मध्ये. बरं झालं का आता?
नाही रे जालू काय बरं वाटा ना हो.
अवघडच आहे बुवा अण्णा.
हा ना ते काय अवघड आहे
अहो
काय रे, काय झालं अण्णा?
काय हे दुखणं दवाखान्यात नेलं याने जा.
दवाखान्यात कोणाला तुम्हाला?
हा
हो ना पोट दुखत आहे.
अरे पोट नाही दुखत श्याम्या.
हा
आता अण्णा आहेत ना आपल्याकडे दहा पंधरा दिवसच राहणार आहेत.
काय म्हणतो,
अहो त्यांनी सांगितले तिथं डॉक्टरच्या ते कोण असतो शिष्य का काय पिये ते म्हणली.
हा
काय झालं काय पण नेमकं?
हा
पोट दुखत, गोळा आहे पोटात.
दुखत गोळ आहे गोळ आहे.
अय्यो,
डॉक्टरांना दहा पंधरा दिवसच राहते ना अण्णा गावात. आता त्यांचे खायचे प्यायचे दिवस आहेत.
मी आलो पाच मिनिटात.
हे श्याम्या कुठं चालला आता? अण्णा फक्त आपल्या आठ दहा दिवसच आहेत. अरे बोल त्यांच्या संग दोन एक शब्द.
थांब बाबा, तू पाच मिनिटं थांब फक्त, आलो तुम्ही.
अरे थांब ना.
कुठं जाऊ नको, जालो तू. अण्णा आलो मी. हा
आयला याला कुठं काय करावं हेच कळत नाही, नुसतं आलो आलोच म्हणतोय, बस हळूच.
पिंढऱ्या दमधरणार गड्या सदा काल
लय गुडघ्याला तारा देता तुम्ही.
रातभर बडी गेला नाही रे, नकोला चाष्टा करू, रातभर पाणी धरलंय.
हो नका जाऊ लय. हा पाणी धरलं आम्हाला माहित नाही, तुम्हाला एवढं बाग आहे.
हम्म बागायत.
डेप्युटी सदाभाऊ,
हा
हा
कळलं का तुम्हाला
काय रे, काय कळलं का
काय
अण्णाचं?
अण्णा? काय
काय आलं अन्नच काय
सात आठ दहा दिवसात सोबती आपला आता.
शंकर अण्णा? आणि काय झालं अण्णाला?
हा
अरे सकाळीच अण्णा मला काल सकाळपासून फोन लावत होता, पण मी कामात असल्यामुळे मला उचलता नाही आले. मी आता थोड्या वेळ लावणार होतो अण्णाला फोन, आणि काल बघितलाय मी अण्णा सकाळी.
ठणठणीत दिसलं मला घरापाशी.
असं ठणठणीत पण झालं ना, अण्णा दवाखान्यात आले होते. आता मी ते नेमकंच गेलतो तर ते अण्णा तर काही बोललेच नाही, फार एकदम बेजार झालेत.
हा हा
जालूनच सांगितलं मला डॉक्टर असं असं म्हणले म्हणून.
काय
सात आठ दिवसाची सोबती आपल्याला.
आईला काय माणसाला काय होईल सांगता येत नाही.
डेपुटी
चल बाबा चला.
चला ना पटकन चला.
कुठे येत घरी आहेत काय?
असं कसं काय
घरी हा.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, शेती मी पाहिन, तुम्ही गेले ना सगळी शेती करीन.
छपा डेपुटी.
वय तिकडे, वय तिकडे.
सगळं त्यांच्या मारणार होतं. तुम्ही गेले तरी शेती बघा.
काय होतंय?
दुखत आहे, पोटात गोळा आलाय, मला नाही वाटत आता मी जगत म्हणून.
ए अण्णा एवढं
अण्णा अख्ख्या गावाला धीर देणारे तुम्ही, तुम्ही धीर खचावल्यावर तुम्ही तर दोन दिवसात कार्यक्रम होईल.
तुम्हाला काय झालंय? काय नाही होत तुम्हाला, काय ताप बी काय? काय ताप नाही.
नाही
अहो ते डॉक्टर रिपोर्ट आणायला गेलतो ना मी, तेव्हा ते म्हणत होते म्हातारा आहे ना आठ पंधरा दिवसच जगन म्हणून.
ते झाले खरं सांगू तू काय?
अण्णा होते संग, अण्णाला विचारा ना, अण्णा सगळं सांगते.
अय बावळाटा, माणसाला धीर द्यायचा का माणसाला फार लुटी तू फार सरणावर.
अहो, लोटीला कुठं मला सांगितलं तेव्हा.
बर पर बस गप. ते काय म्हणतोय, काय चाललंय जे वाटाची ज्याचे फडफड काय होत नाही? काय सांगितलंय बाई डॉक्टरनी, काय म्हणलंय?
डेपुटी मला नाही वाटत आता काय खरं नाही. डेपुटी काय केलं रे आयुष्यभर कष्ट सोडून, ना म्हातारीला कुठं फिरवलं, ना लेकाक गेलो, ना शहरात गेलो, ना काही हाऊस मौज केली. कष्ट कष्टच नशिबात. दिवसभर शेतात, ऊन नाही वारा काही पाहिलं नाही डेपुटी. काय माझ्याच नशिबाला आलं हे कळालं मला. रुपयाला रुपया जोडीत गेलो, खर्च नाही काय नाही, सगळं साठवून ठेवलंय. पण आता एक काम करा गाड्या भाऊ, माझ्याकडून काय चुकलं असलं तर माफ करा.
नाही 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 अण्णा,
माझ्या लेकाला जपा, माझ्या म्हातारीला जपा, लई भोळी आहे ती. माझ्या जायचा टाइम झाला डेपुटी आता.
अण्णा असं नका बोलू तुम्ही.
हो अण्णा अजून आठ दिवस सांगितलंय डॉक्टरने.
अण्णा अण्णा एवढं हे नका सांगू. बरं एक एक माझ्याकडे बघा, बरं मला सांगा काय तुमच्यासारखं मला कोणी जगलंय काय? एक दिवस सगळ्याला जायचंय. ह्यो जीवन आहे ना पाण्याचा बुडबुडा आहे. आज तुम्ही ह्यो उद्या मी असं जाणारच आहे ना.
खरं.
तुम्ही रडत नका तुम्ही एवढं. बरं तुम्ही जे जीवन जगले ना ते आम्ही जगलेलो बी नाही. हा तुम्ही जे पाहिले, तुम्ही जे सगळे हे केलं, आम्ही पाहिलेलं नाही. आणि एवढं काय तुम्ही मुळमुळ रडत बसले? आमच्या सारख्याला धीर देताय तुम्ही. हा ह्यो जे आल्या त्या दिवशी पळून चालला तुम्ही त्याला धीर दिला.
अहो तुमचं काय म्हणजे काय राहिलं काय? मस्त झालंय सगळं, पोराला नोकरी, सगळं प्रपंच, घरदार, काय राहिलं काय इच्छा?
आणि हे ना जोपर्यंत आपलं लिहिलेलं आहे ना वर तोपर्यंत आपण जगणारच आहेत. आणि एकदा का ते वरून धागा तुटला सगळं संपणार आहे, आपल्या हातात काही नाही.
हा, हे खरं बोलले बस. आपल्या आयुष्याचा भरोसा नाही, तासाचा आत्ता येतं उद्या नाही येत
हा
पण
लगेच.
बरं मला सांगा एक मिनिट, ए साधा साधा दोन मिनिटं, काय होते तुम्हाला, काय होते
अण्णा
दुखणं जीवावरच आहे असं दुखत पोटात जेवण जायना, गळाटा झालाय.
पण होतंय काय तुम्हाला सांगा? आपण चांगल्या डॉक्टरला अजून दाखवू. ए बघू रे, हे दे मला फाईल दे. हॅलो, अरे थांब ना जरशीक, मी ते अण्णाच तिथं आलेलो आहे. तुझं काय चालतं चलतं की दाखलं तर ते अण्णाच दुखत आहे, तर थांब थोडं वेळ. सारखी फोन करते रे बायको बी. सोनोग्राफी रूप नॉर्मल आहे, नॉर्मल सूज आहे आतड्यावरती, हिमोग्लोबिन थोडं कमी आहे, बाकी काही नाही, काहीच नाही याच्यामध्ये.
काय जेवणानंतर गोळ्या घ्यायला सांगितलं काय जेवण आधी?
पेशी ठीक आहे आता.
पेशी बी ठीक आहे. तुला कोण म्हणलं रे काय
इथं दगडासारखं दिसते बघा ना थोडं.
दगडासारखं दिसतंय? काय दगडासारखं दिसतंय? ते डॉक्टरचं लिहिलेलं आहे, दगडासारखं काय दिसतंय त्या फोटोची तिथं?
तुला कोण म्हणलं?
तुला कोण म्हणलं?
अहो मी रिपोर्ट आणायला गेलतो तेव्हा ऐकलं होतं मी.
एक मिनिट, त्या निखिलला फोन लावतो तुम्ही जरा आता ते. हॅलो निखिल, हा नामदेव गव्हाणे बोलतोय. अरे सकाळी नाही का आपले शंकर अण्णा आलते तुझ्याकडं? हा डॉक्टरांकडे आलते ते नाही का सुरेश शिंदे डॉक्टर भावलेले राहतात. हा तर तुझे काय रिपोर्ट केले ना तो त्यांनी? मग काय आलं रिपोर्टमध्ये असं तू म्हणत होता जाल्याला? नाही मी तेच बघितलं, आता रिपोर्ट बघितले नॉर्मल येतं. मग तू काय म्हणला की चार दिवसात सोबती आहे ना असं तसं. अच्छा शंकर अण्णाविषयी काय नाही ना? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो डॉक्टरशी बी नंतर. पण रिपोर्ट नाही ना त्यांचं नाही ना काही? ओके ओके चल ठीक, करतो निखिल तुला मी परत फोन. अण्णा तुम्ही स्वतः घाबरले ना, मला बी घाबरून ठेवलं. आणि एक गाय बन्या काही ऐकतो इकडून तिकडून तोंड घेऊन सांगतो काही बी, बाईट टाकीन जातो तुझ्या.
काय?
दिल तर घाबरून माणसाला, काही झालेलं नाही, टणटणीत येत तुम्ही एकदम टणटणीत झाला काय.
बघा आता आहे का
मग हे ही म्हणलं कस काय काय बन?
अहो हे काही ऐकत ते दुसऱ्या विषयी दुसऱ्या म्हाताऱ्याविषयी चाललं होतं. तुमचे रिपोर्ट एकदम क्लिअर.
अबो
दात काढी दे सदा भाऊ, घ्या याला रिंगणात.
गपरे तू, तू बस.
पोराव, आयुष्याचं गणित कळालं गाड्या हो मला. आयुष्यभर पोराव नुसते कष्ट करू नका, आनंदाने जगलं पाहिजे. दोन पैसे खर्चही करा, आनंदाने जगा आणि आनंद घ्या जगण्याचा. मी लय शिकलो या प्रसंगातून दादा हो. डेपोटी सदाभाऊ पोरा हो, म्हातारीला म्या कुठं नेलं नाही ना, आता म्हातारीला सगळीकडे फिरवणार मी, देव देव करणार, पोरी क जाणार, पुण्याला म्हातारीला घेऊन जाणार, सिनेमा दाखवणार, हाट्याला जेवणार आहे आता मी. हे ऐका ना, मला लय आनंद झालाय. जगणं मला आता कळालं ना, आता लय जगायचं, सारा खर्च झाला चालेल, आज आहे ना मी तुम्हाला हाटेलात पार्टी देणार आहे, चला ना हाटेलात आज.
हा
हा मग
बरं जाऊ जाऊ, अण्णाची इच्छा आहे ना जायचं आज, अण्णा कोण पार्टी आहे, जायचं, त्यांना आनंद झालाय.
नाही नाही बरोबर आहे. हा.
हो.
आणि तुम्हाला सगळ्याला सांगतो आणि अण्णा तुम्हाला बी, तुम्ही बोलले ते अगदी खरं आहे. काय होतंय, माणूस या संसाराच्या राड्यात व्यापामध्ये जगायचंच राहून जातोय. आपल्या हाऊस मौज पुढे जायचं असतंय, आयुष्यभर कष्ट करायचे, पुढं झाल्यानंतर बघू, नोकरी लागल्यानंतर बघू, पुढं बघू, याच्यात सगळं राहून जातंय.
अहो डेपुटी, जगण्याचं बुडबुड आहे हो, भरोसा नाही घडीचा.
माणसाचा भरोसा नाही.
सकाळचा माणूस संध्याकाळी लगेच आवाज येतोय गेला.
अगदी बरोबर सदाभाऊ. आणि छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घ्या, छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद लुटा, लेकरा
चालता चालता जगलं पाहिजे.
आयुष्यात कधी कोणाशी वाद नाही घातला पाहिजे बा, थोडक्यात काय आहे की नाही, आनंद घेत जगलं पाहिजे.
बाळात हिंडा, बस
आणि मी तर म्हणतो भांडण तर कधी केलंच नाही पाहिजे कोणाशी. समोर जरी भांडायला आलं तर आपण बोलायचंच नाही काही, कशाला भांडण होईल, संपला विषय.
बस. हे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही लक्षात ठेवा हे दोघं बी.
डेपुटी चला मी माझी बायको घेऊन येतो.
हा
पुढं
हॉटेलवर चालत बायको कुठं आणतो, हा तिकडून आणतो म्हणतोय.
येत.
बर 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 मी म्हणलं का तिकडे जेवायला आणतो.
हा, याला कळलं, याला कळलं, लई झालं एवढं कळलं तरी.
बरं तुम्ही आवरून ठेवा, तुम्ही आवरून ठेवा, बरोबर साडेपाच ला चला रे चला,
हा हा.
आणि फक्त खायचंच आहे हिशोबात.
ते रिपोर्ट द्या ठेवून आतमध्ये.